नमस्कार, कसे आहात सगळे? आज आम्ही सकाळी सकाळी निघालो होतो मुलाच्या स्कूलमध्ये. ब्रेकफास्ट वगैरे केला आणि म्हटलं स्कूलमध्ये जाऊन तिकडनंच पुढे फिरायला जायचा प्लॅन केला. बघू शकता स्कूलचं ग्राउंड देखील खूप मस्त मोठं आहे त्याच्या स्कूलचं. सो आम्ही रिझल्ट देखील चांगला आला. मग तिकडनं निघालो मॉलमध्ये जायला. ॲक्च्युली काय झालं, आम्ही जूननंतर कुठेही बाहेर फिरायला गेलो नव्हतो. फक्त मुलांच्या शाळा, घर आणि फार फार डीमार्टची शॉपिंग करायला. त्याच्या पलीकडे आमचं कुठे बाहेर जाणं झालंच नव्हतं. मेमध्ये कोकणात गेलो होतो, त्याच्यानंतर आमचं कुठे बाहेर जाणं झालं नव्हतं. म्हटलं थोडंसं आता हाफ इयरली एक्झाम यायच्या आधी म्हटलं थोडंसं डोक्याला मुलांचेसुद्धा रिलॅक्स मिळायला पाहिजे, थोडंसं त्यांना बाहेर घेऊन जाऊया, म्हणजे तेसुद्धा फ्री होतील, जरा फ्रेश होतील आणि मलासुद्धा माझ्या डेली रुटीनमधून थोडंसं फ्रेश व्हायला होईल. म्हणून म्हटलं चला आज मॉलमध्ये जाऊया. तर पहिला सगळ्यात पहिलं मॉलमध्ये एंट्री केल्या केल्यावर बुक्सचं कलेक्शन आहे. आज आम्ही काहीही शॉपिंग केली नाही, जस्ट फक्त विंडो शॉपिंग करत फिरलो. शॉपिंग केली असती तर तुम्हाला नक्की मी दाखवली असती, पण आज आम्ही फक्त विंडो शॉपिंग केली. फक्त सगळ्या सगळ्या शोरूममध्ये जाऊन आम्ही फिरून आलो. कारण की मेन काय होतं की आम्ही आज गेलो होतो ना त्यावेळेला अजिबात गर्दी नव्हती मॉल्समध्ये. काही शाळांची ऑलरेडी एक्झाम्स चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे एकदम मॉल सगळे रिकामे होते. त्याच्यामुळे एकदम मनसोक्तपणे सगळं पाहता आलं. गर्दी असली ना की व्यवस्थित पाहता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही पहिलं गेलो मॅक्समध्ये, मग गेलो झुडिओमध्ये. पण सिमिलरच वाटलं मला. उलटं मॅक्समध्ये क्वालिटी वगैरे जरा चांगली वाटली, कारण की मॅक्स आणि पॅन्टलूनची क्वालिटी ना एकदम बेस्ट असते. मग मुलांना ऑब्वियस भूक लागते, बाहेर पडल्यावर लगेच भूक लागते, तर त्यांच्यासाठी म्हटलं पहिलं लंच करून घेऊया. मग मुलांनी लंच वगैरे केला आणि त्याच्यानंतर त्यांचं favourite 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 play station जे होतं टाईम झोन, तिथे गेलं. खरं तर हे टाईम झोन म्हणजे एक वेस्ट ऑफ मनी आहे, पण मुलांना थोडं फनसाठी एखाद्या वेळेला चालतं आहे म्हणून मग मुलांनी इथे भरपूर एन्जॉय केलं, बरेचसे खेळ खेळले. आम्हीसुद्धा त्यांच्याबरोबर खेळत होतो बरेचसे खेळ. तर इथे आम्हीसुद्धा ट्राय केलेलं, मुलीला टॉय हवं होतं म्हणून म्हटलं चला मिळतं का बघूया, पण बॅड लक नाही मिळालं. सो अशा प्रकारे बरेचसे इथे जे काही गेम्स आहेत ते मुलांनी एन्जॉय केले. चला कधीतरी एखाद दिवस चालतं आहे असं. सो मुलांनी इथे बरेचसे जे काही गेम होते ते खेळले वगैरे आणि तिथून आम्ही बाहेर पडलो आणि गेलो डी आय वायमध्ये. सो डी आय वायमध्ये मला ॲक्च्युली वाटलं होतं की दिवाळीसाठी काही नवीन आलं असेल, सो मी त्याच्यासाठी म्हटलं चला डी आय वायमध्ये जाऊन येऊया, पण काही विशेष तिथेही नव्हतं. पण तिथे गेल्यावर ना एवढं सुंदर सुंदर कलेक्शन आहे ना, म्हणजे एवढ्या व्हरायटीज आहेत ना की हे बघत राहावं असं वाटतंय असं आहे. मग नंतर आम्ही गेलो ॲपल स्टोअरमध्ये. आयफोन सिक्स्टीन लॉन्च झाला तो म्हटलं बघून येऊया आणि तिकडनं पॅन्टलून करून मग आम्ही रिटर्न घरी निघालो. खूप दमायला झालं होतं, मग शेवटी घरी येऊन आराम केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.
You're welcome.